हाय गाईज, स्वागत आहे तुमचं TP CREATION या यूट्यूब चॅनलवर. तर आपण आज पाहणार आहोत मराठी गमतीशीर कोडे भाग 6. चला तर मग सुरुवात करूया. कोडे नंबर 1. माणसाकडे असा कोणता अवयव आहे जो कधीच थकत नाही? ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो जीभ. कोडे नंबर 2. हवेत सोडी काळ्या रेषा, गावोगावी जाते राणी, लोखंडाचा रस्ता हिचा, सांगा हिला ओळखलं कोणी? सांगा बरं. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो रेल्वे. कोडे नंबर 3. <clears throat> पाणी नाही पाऊस नाही तरी रान हिरवेगार, कात नाही चुना नाही तरी तोंड लाले लाल, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे मित्रांनो पोपट. कोडे नंबर 4. काळा रंग आहे माझा, अभिमान सर्वांना देतो मी ज्ञान, शिक्षक माझ्यावर करतात काम, ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो ब्लॅकबोर्ड किंवा फळा. कोडे नंबर 5. अशी कोणती गोष्ट आहे जी आपल्याला फ्रीमध्ये भेटते व हॉस्पिटलला गेल्यावर विकत घ्यावी लागते? सांगा बरं. तर मित्रांनो, शब्दकोडे पाहायला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Support me. तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑक्सिजन. कोडे नंबर 6. कुटकुट गाडी पोटात नाडी, राम जन्मला हात जोडी, कृष्ण जन्मला हात जोडी, ओळखा पाहू मी कोण? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो देवळातील घंटी. कोडे नंबर 7. अशी कोणती गोष्ट आहे जी आपण खाण्यासाठी घेतो पण कधीच खात नाही? तर या कोड्याचं उत्तर आहे मित्रांनो जेवणाचे ताट. कोडे नंबर 8. मातीविना उगवला कापूस, लाख मन पडला मुसळधार पाऊस, तरीही भिजला नाही एकही कण, ओळखा पाहू मी कोण? तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे ढग. कोडे नंबर 9. पुरुष नसून पर्स वापरतो, वेडा नसून कागद फाडतो, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कंडक्टर. कोडे नंबर 10. मी फिरतो पण मला पाय नाहीत, मी रडतो पण मला डोळे नाहीत, ओळखा बरं.
तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो ढग. कोडे नंबर 11. प्रत्येक माणसाजवळ अशी कोणती गोष्ट आहे जी नेहमी वाढत जाते पण कधीच कमी होत नाही? सांगा पाहू. तर या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो वय. कोडे नंबर 12. गावभर फिरतो पण देवळात जायला घाबरतो. ओळखा पाहू मी कोण? या शब्दकोड्याचं उत्तर आहे मित्रांनो चप्पल. तर मित्रांनो, मराठी गमतीशीर कोडे पाहायला आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.